नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा. दुपारनंतर नाशिक जिल्ह्यात कांदा दरात काय बदल झाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे सिन्नर, कांदा आहे लाल, आवक 2780 क्विंटलची, कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 2200 तर जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर सिन्नर नायगाव कांदा लाल, कमीत कमी दर आहे 500, सर्वसाधारण 2150 तर जास्तीत जास्त 2271 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे चांदवड, कांदा लाल, आवक 1335 क्विंटलची, कमीत कमी दर 1090, सर्वसाधारण 2070 तर जास्तीत जास्त 2651 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे मनमाड, कांदा आहे लाल, आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 500, सर्वसाधारण 2100 तर जास्तीत जास्त 2711 रुपये क्विंटल. देवळा बाजार समिती, कांदा लाल, आवक 4650 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 300, सर्वसाधारण 2200 तर जास्तीत जास्त 2555 रुपये क्विंटल देवळ्यामध्ये कांदा विकलाय. पिंपळगाव बसवंत, कांदा आहे पोळ, आवक 21,600 क्विंटलची, कमीत कमी दर 400, सर्वसाधारण 2350 तर जास्तीत जास्त 3080. हे होते नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.